धांदळ करून ठेवते बाबा.
लागला बघ बाळदा. बघा डायरेक्ट धारामध्ये एकदा थांबली ना मित्रांनो, अजिबात बाजूला होत नाही मासा.
किती मासे लागले आहेत आपल्याला.
अहो, बापरे, कसे उचलत आहेत का?
मस्त आपलं खडशीचं कालवण तयार होईल मित्रांनो. आज परत एकदा मित्रांनो खडशीसाठी, पण आज आशिका पण सोबत आले आणि बाळूदादा आणि रोहित मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते पण आहेत, पुढे गेलेत. तर हे बघा नदीला आलोय आणि आज आहे ना वातावरण एकदमच वेगळं आहे, एकदम वेगळं म्हणजे पाऊस अजिबात नाही आहे मित्रांनो. सकाळी थोडं थोडं तर आता कमी झालं एकदम आणि नदीचं पाणीसुद्धा आहे ना निवळलंय, थोडं थोडं निवळलंय. बघू काय शिकार होते, शिकार झाली तर दाखवतोच. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग खोल आहे, मग मी तुला म्हटलं होतं ना खोल आहे म्हणून. बारीकसा वाड आहे तो पार करून पलीकडच्या साईडला जायचं मित्रांनो, मोठ्या नदीला. आणि लय गार आहे आताच, असंच गार पाणी असतंय, थोडं जरी भिजलं ना तरी लय गार लागत आहे. <laughs> चला ओढा तर ओढ्याच्या पलीकडच्या साईडला आलो आता आम्ही. आणि ते बघा बारीकसाच ओढ आहे, बरंचसं पाणी आहे त्याला. पाणी दाखवतो तुम्हाला, असं बुरकट बुरकट पाणी झालंय, एकदम निवळ पण म्हणता येणार नाही आणि एकदम गढूळ पण म्हणता येणार नाही. खालती तिकडे बाळूदादा ते दिसत आहेत बरंच लांब आणि पाऊस पण यायला लागलाय थोडं थोडं. जरा इथं खाली जाऊन बघूयात, थोडा वेळ खेळूया तिथं, कदाचित तिथं मासा लागू शकतोय. थोडं ना असं दगडीचा एरिया नेमका आणि त्याच्यामध्येच खाली झाले अशी काय बघा, अशी काय झाले खाली. चला ट्राय करूयात, वेळ नाही घालवता. काय होतंय. एकदम भारी क्षण मित्रांनो मिस केले आपण, कारण की इकडे खालती यायला लागत होतं सुरुवातीलाच, पण आम्हाला वाटलं वरती मासा लागेल, त्याच्यामुळे आम्ही तिथंच थोडा वेळ खेळलो. बघा बाळा जरा पाण्यात ठेवतोय मासा.
शपथ, आयुष्य गावात रे सेट. लय मोठे, लय मोठे असणार आहे, लय मोठे होती लय, म्हणजे आतापर्यंत मी म्हणतो लय लय मोठे असणार आहे. ताणली नाही डायरेक्ट हेच तुटून गेला डायरेक्ट, पुढचा का काय तुटून गेला रे.
अय्यो, कसलं घाबरून पळतोय बघ ना. बापरे, सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात मोठा मासा आहे. बघू, बापरे कसले ते. हा हा का?
याच्या आधी एक सुटला आता, आले आले नाही का, आले आले एक अटॅक झाला होता लगेच नाही का, त्याचा गुतला ना गळ त्याच्या आधी.
हा हा हा. साईज बघा किती मोठी. धांदळ करून ठेवते बाबा. अहो, ऐकत आहे का नाही मासा तुम्हाला?
नाही बाबा, कसला उडला होता बघितला का तिथं लाट?
पाहिलं, हा पाहिलं, म्हणून तर आले मोबाईल घेऊन.
बघू रे, अरे कसलं मोठं आहे तो. अरे गेला. <laughs> आईला कसलं आहे रे, नादच अशी का. जबरदस्त मासा लागलेला आहे बाळ दादाला आणि नेमकं माझा गळा अडकलेला बघा, कसलं मोठं खावलंय बघा.
किती मोठा का लगेच ना.
ए लय मोठे रे बाळ, या वर्षाचं सगळ्यात मोठे असेल मला वाटत आहे.
हा
हा अरे काय साईज आहे बघा मित्रांनो.
मासे.
आईला नेमका बॅड लक माझं मी खालती गेलो नेमका आणि गळा अडकलं तेवढ्यात लागलं बघा. आईला जबरदस्त साईज आहे आई.
आणा ना ते इकडे ठेवा.
उचलत आहे का ते? जरा बारीक वाटत आहे ना.
अरे लय बारीक वाटणार माहितीये का ते सुद्धा आहे ना, हे सुद्धा 3 किलोच्या वरचे येते सगळे.
त्याच्या समोर बघा ना. हा, पण ही साईज लय जबरदस्त आहे.
आणि ही साईज बघा कसली. ते जात आहे का म्हणा अर्धा लांब ते?
काय जाताय मग?
हा बस का लागला बघ अर्धा. अरे हा काय डायरेक्ट वर सर ना.
काय? हा
ए लागला असं का?
52.
52 ते 66. चांगलं मोठे रे, मोठे रे. पारखेडाला आला बघ.
हम्म
हा एक नंबर रे. इथून काय समोरून बाळदा, समोरून घे. डायरेक्ट बघ ना बाळदा, डायरेक्ट थांबलाय बघ ना जाऊन.
हम्म थांबला नाही बाबा, मोठ साईज मोठी असणार आहे.
हा बघ ना, ओढत नाही. एक नंबर. जबरदस्त. ऐकत आहे बघ ना कसा पळतोय. आला बघ असं.
हो हो हो.
चांगला का नाही झाला पण बाहेरच्या साईडला हो बसलाय रे बरं का, तोंडाच्या खालच्या साईडला नाही का एकदम एवढा पॅक बसलाय ना हो.
हम्म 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 हम्म.
माझी सुद्धा बोनी झालेले फायनली बघा, एक नंबर. आणि लगेचच ना, किती वेळ झाला, 5 मिनिटं सुद्धा नाही आलं का ना बघा.
लगेच 5 मिनिटं पण नाही, आताच लागलं ना लगेच.
इथं पुढे चालत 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 लगेच.
एकच नंबर. आताच फक्त कांच्यामध्ये मासा ठेवला आणि लगेचच एकच नंबर काम झाला. काय तू
उचलेल का आता?
आता लगेच झालं रे.
<laughs>
जाऊ का घरी आता? आणि परत एकदा मासा लागलेला आहे बाळू दादाला. आईला एक नंबर मजा येते मित्रांनो आज आहे ना, काय खरं नाही, आज एक नंबर मजा येते. बिग साईज मध्ये परत एकदा बाळू दादाला कॅच झाले. काय होतंय, डायरेक्ट दारात थांबले का? लय डेंजर थांबते, अजिबात हालत नाही दारामध्ये थांबले का ना. बघा हा लय मोठे. अरे बघा डायरेक्ट दारामध्ये एकदा थांबले ना मित्रांनो, अजिबात बाजूला होत नाही मासा. और कसले ताकद लावतोय बघा, कसली ताकद लावतोय. आईला जबरदस्त आवडता. कुठे गेले रे, कुठे गेले? हा मध्ये आहे का, मध्ये पार? हा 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 आली. अरे दिसली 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 दिसली.
भारीच पकडून एवढी.
<laughs> हा लय मोठे.
झालं इकडे बघायला. अवघे
हो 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 हो, किती आली? 20 12 वेळ झालं रे, 10 नाही लय झालं. अरे बघा कसले. हा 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 ना, कसलं बघ ना, तू ताकद लावतो तरी पण का नाही. अरे बाबा आईला मारू द्याला आणायला लागत होतं रे, उगाच गाडीत बसलाय राव. जबरदस्त रे, नात कळा एक नंबर बसले बसले बघा. काढ बरं बाळा.
बाळू आज काय खाऊन आलं तुम्ही?
आज काहीच नाही आलो, उपाशी आलोय आज.
उपास उपास धरला त्याने म्हणून. अरे
बिया घेऊन आलोय आज.
पण फ्राय करायची का मग? फ्राय करायचं.
आज नुसता राडा झालाय, नुसता राडा. आणि ना साईज सुद्धा आहे ना जबरदस्त, एक से बडकर एक साईज लागली मित्रांनो. आणि ती पण बघा आता बाळूदादाने परत एक काढली, एक नंबर. ही पाचवी, पाचवा मासा लागलाय, पाचवा.
बाळू नंतरच मासे लागले दुसऱ्यांदा.
हा
बाळू सुरुवात करते आधी मासे पकडायला, आणि त्यांना लागलं मगच तुम्हाला लागत.
हा ना, हा ना, चार लागले की का का त्याला?
हा
आधी दोन पकडून ठेवलेले आणि आता दोन काढले. एक नंबर आहे. हा.
अशी का बघ कसं आहे, लागायला लागले ना एकदा का मग ती मजा वेगळीच. हा. एक नंबर आहे. तर मित्रांनो आज आहे ना जबरदस्त शिकार झाले. सकाळी लवकर आलतो आम्ही आणि आता आहे ना कॅमेरा संपला की आम्ही घरी निघत असतोय. <laughs> तुम्हाला दाखवतो मासे कसले लागले बघा. हा? दिसतंय का रे? आईला डायरेक्ट वाकलो रे मी. हं? आईला. तर आता आहे ना गांजून वरतून दाखवतो मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये जास्त ना कळत नव्हते. बघा काय राड आहे. हा? बाळ लागली बरं का ही सगळ्यात मोठी या वर्षीची, ही सगळ्यात मोठी साईज आहे बरं का. बघ ना जवळ आहे, जवळ एकदम. हे बघ, झूम करू नको फक्त. हे बघ कसली एक शेवट करे का ना आज. हा? ही सुद्धा बघ कसली साईज आहे. नाथ याला म्हणतात शिकार नाही का रे?
किती मासे लागले आहेत आपल्याला.
अहो बापरे, कसे उचलतात का?
<laughs> आणि ते पण किती मोठे मोठे आहेत बघा ना.
डायरेक्ट 50 किलोचा पोत आहे. बापरे, कशाचा बाज काय बाळू दादा?
अरे बाबा रे.
तर चला आता जाऊयात घरी. घरी जाऊयात मस्तपैकी रेसिपी बनवूयात चुलीवरती. हा असं काय तुझ्याकडे आता <laughs> आता आमचं काम झालेलं आहे.
हा.
चला आता घरी. बाबा माशांचा वजा दिलाय बाळू दादा माझ्याकडं. असे का नेमका पूर आलाय हे बघ.
काय ना, डायरेक्टच गडोळे आले, डायरेक्ट गडोळे झाले.
हं? आपण त्या ओढ्यातून सकाळी आलतो त्याला पूर आला, आता जाता येतंय का नाही? तर चला हे बघा आलोय आता घरी आणि चूल पेटवले मस्तपैकी. एवढा गार लागला होता की बस रे बस. आता मस्तपैकी चूल तर पेटले, आता मासा नीट करा दिलाय बाळूदादाकडं. मस्तपैकी बाळूदादा मासा नीट करून देईल. आता आहे ना आपण कालवण टाकूयात. तर आशिकाने बघा मसाले वगैरे सगळं आता वाटण वगैरे करून घेतलंय बघा, आणि बाकी मसाले घेतले. तर आम्ही ना सगळे भिजलो होतो ना पाण्यामध्ये, त्याच्यामुळे ना एवढं गार लागलं होतं की बस रे बस, म्हणजे अजिबात इच्छा नव्हती जेवण वगैरे बनवायची सुद्धा, पण तरी पण <coughs> असे लागले बनवायला जेवण. आणि थोडेच मासे नीट करून आणले, 1 किलोच्या आसपास आणले असतील फक्त. तर हे बघा मसाला तळून घेतला या ठिकाणी, मस्त असा काळा झालाय मसाला बघा. त्याच्यामध्ये सगळं वाटण होतं ना का ना, मासे आणलेत आपण मस्त. बाळूदादाने एक नंबर कटिंग करून दिलेत, 1 किलोच्या आसपास असतील. तर आता मस्त हलवून घेऊयात, मस्त मिक्स झालंय आता ते. आणि आता थोडा वेळ ठेवूयात शिजत. मस्त आपलं खडशीचं कालवण तयार होईल मित्रांनो. तर चला आशिकाने आणलं पण बघा उतरून जेवण मस्त पैकी बघा काळ्या मसाल्यातलं खडशी माशाचं कालवण आणि वाढून पण घेतले बघा मस्त.
काटा भात करा बरं एखादा तिथून. काटा नाही, काटा टाकून.
तर चला जेवण करूयात आता. हा बरं झालं नेमका जेवायच्या टायमाला लाईट आली बघा मित्रांनो.
दाद्या तू अरे कुठं बसल्या तुम्ही
चला जेवण करून घेऊयात आता. चला तर मित्रांनो मस्त पैकी आता जेवण वगैरे झालं. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.